नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला लस दिल्यानंतर कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे, बाळाला लस दिल्यानंतर काय काय त्रास होऊ शकतात आणि त्या त्रासांवरती प्रभावी असे उपाय, बाळाला त्रास होत असताना कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे, बाळाला लस दिल्यानंतरचा त्रास लवकरात लवकर कमी होण्यासाठी आणि बाळ परत पूर्वीसारखं नॉर्मल स्तनपान घेण्यासाठी, आहार घेण्यासाठी किंवा शांत झोपण्यासाठी काय गोष्टी करणं गरजेचं आहे, या सगळ्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाळ निरोगी राहण्यासाठी, काही आजारांवर प्रतिबंध होण्यासाठी, बाळाला त्या आजारांपासून संरक्षण होण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी बाळाला नियमितपणे lasikaran देणं गरजेचं आहे. आपण आपल्या बाळावर नेहमी लक्ष ठेवतो, परंतु lasikaran दिल्यानंतर थोडं जास्त लक्ष देण्याची गरज असते, कारण लसीकरणानंतर बाळाला ताप येणं, अंगदुखी, डोकेदुखी, सूज येणं, लस दिलेला हात किंवा पाय दुखणं, शांत झोप न येणं, स्तनपान न घेणं असे बरेचसे त्रास दिसून येतात. काही वेळा बाळाला लस दिल्यामुळे रिॲक्शन किंवा ॲलर्जी होण्याची शक्यताही असते. हे अगदी क्वचित असतं, परंतु लक्ष देणं गरजेचं आहे. बाळाला जास्त प्रमाणात ताप, उलटी, डोकेदुखी, शरीरावरती पुरळ, खाज येणं, लालसरपणा उठणं, जुलाब होणं असे काही त्रास दिसून आले तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. बाळाला लसीकरणानंतर खूप त्रास होतो, त्यामुळे बाळाच्या जवळ त्याची प्रेमळ व्यक्ती असेल तर बाळाला तोच त्रास सुसह्य होतो. बाळाला आरामदायक वाटावे म्हणून कुशीत घ्या, मांडीवर घ्या, गरज असेल तर स्वीडल करा. बाळाला माया करा, कुरवाळा, म्हणजे त्याला थोडंसं रिलॅक्स आणि आरामदायक वाटेल. आपला पूर्ण वेळ बाळासाठी द्या, बाळावरती लक्ष ठेवा, म्हणजे कोणता साईड इफेक्ट होत असेल, त्रास होत असेल तर आपल्याला लगेच उपाय करता येतील. लस दिलेल्या ठिकाणी सूज, लालसरपणा, पुरळ येऊ शकतात. लस दिलेला हात किंवा पाय दुखतो. दुखणं कमी होण्यासाठी थंड पाण्यात बुडवलेला कापूस किंवा कपडा लस दिलेल्या ठिकाणी ठेवा. ज्या हातात किंवा पायाला लस दिलेली आहे तो हात किंवा पाय हलका व्यायाम करा, त्यामुळे स्नायू मोकळे होतात आणि दुखणं कमी होण्यासाठी मदत होते. लस दिलेला हात किंवा पाय दुखतो अशावेळी कॉटनच्या कपड्यात आईस पॅक गुंडाळून थोडा वेळ हलका शेक द्या, त्यामुळे ही सूज आणि दुखणं कमी होण्यासाठी मदत होते. लस दिल्यानंतर बऱ्याचदा ताप येते, त्यामुळे डॉक्टर लस दिल्यानंतर औषधही देतात. वेळेवरती ती औषधं बाळाला देणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान द्या. 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला पुरेसं पाणी आणि द्रवपदार्थ द्या, त्यामुळे ताप जरी आला तरी शरीर हायड्रेट राहण्यासाठी मदत होईल. ताप जास्त असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. लसीकरणानंतर 1-2 दिवस ताप राहणं साहजिक आहे, परंतु जर त्यापेक्षा जास्त दिवस ताप राहिला तर डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य आहे. ताप असताना डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर द्या, म्हणजे ताप वाढणार नाही किंवा त्याचा त्रास जास्त बाळाला होणार नाही. लसीकरणानंतर बाळ पुरेसा आराम आणि झोप घेईल याची काळजी घ्या, म्हणजे त्रास लवकर कमी होण्यासाठी मदत होईल.
त्या काही मुलांमध्ये लसीकरणानंतर रिॲक्शन किंवा ॲलर्जीज होऊ शकतात, त्यावेळी विशेष लक्ष ठेवा. यापूर्वी लसीकरणाच्या वेळी बाळाला काही रिॲक्शन किंवा ॲलर्जी झाली असेल तर डॉक्टरांना सांगा, म्हणजे योग्य ती काळजी किंवा उपाय डॉक्टर लगेच सुचवू शकतील. आपण बाळाला दिलेली लस कोणती आहे, ती किती वेळा द्यावी, लसीचे उपयोग काय आहेत, लस दिल्याने काय त्रास होईल, लसीचा त्रास किती दिवस होणार आहे, ही सगळी माहिती डॉक्टरांकडून लस देण्याच्या वेळी घ्या आणि बाळाची काळजी घेण्यासाठी तुम्ही त्या पद्धतीने तयार राहा. काही वेळा लस दिल्यानंतर ताप येणं, अंगदुखी, उलटी, डोकेदुखी असे त्रास होऊ शकतात. डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते औषधं द्या. स्वतः कोणतंही औषध देऊ नका, कारण त्यामुळे कधीकधी बाळाला रिॲक्शन्स होऊ शकतात. लस दिल्यानंतर ताप जास्त असेल तर डोक्यावरती थंड पाण्याची पट्टी ठेवा, अंग पाण्याने पुसून घ्या आणि शरीर हायड्रेट राहील यासाठी पुरेसं स्तनपान आणि 6 महिन्यानंतरच्या बाळाला द्रवपदार्थ, पाणी आणि स्तनपान नियमितपणे द्या. प्रत्येक महिन्याचं lasikaran velapatrak पाळा, कारण lasikaran ठराविक वेळेमध्येच घेणं गरजेचं असतं. लस दिल्यानंतर पूर्ण वेळ बाळासाठी द्या. बाळाला त्रास सहन करण्यासाठी आपण जर आरामदायक वातावरण दिलं तर नक्कीच त्याला तो त्रास सहन होईल. तसेच पालकांनी संयमी राहणं आणि बाळासाठी भरपूर वेळ देणंही गरजेचं आहे. लसीकरणानंतर 1-2 दिवसात ताप, दुखणं कमी होतं, परंतु लस दिलेल्या ठिकाणी सूज, लालसरपणा किंवा गाठ जास्त दिवसांपर्यंत राहू शकते, परंतु त्याचा काही विशेष त्रास नसतो. बाळाचा त्याचा त्रास होत असेल तर डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. क्वचित काही बाळांमध्ये लसीकरणानंतर साईड इफेक्ट होण्याची शक्यता असते. अंगावरती सूज येणं, खाज सुटणं, लालसरपणा येणं, जास्त प्रमाणात ताप येणं, तापीमध्ये झटका येणं, अंग आखडणं, सांधे आखडणं, जास्त वेदना होणं, श्वसनास त्रास होणं असे गंभीर काही त्रास दिसले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. लहान मुलांना lasikaran शक्यतो सकाळच्या वेळेमध्ये द्या, म्हणजे दिवसभर आपल्याला बाळाकडे व्यवस्थित लक्ष ठेवता येईल. लसीकरणामुळे अनेक साथींच्या संसर्गजन्य आणि जंतुसंसर्ग आजारांपासून लहान मुलांचं संरक्षण होतं. आजार झाले तर ते आजार लवकर बरे होण्यासाठीही या लसीकरणामुळे मदत होते. त्यामुळे थोडासा त्रास झाला तरीही नियमितपणे lasikaran पूर्ण करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपलं बाळ सशक्त, सुदृढ राहील आणि बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढायला लसीकरणामुळे मदत होईल.
पोलिओ, हेपेटायटिस, घटसर्प, डांग्या खोकला, गोवर, TB, rotavirus, influenza, धनुर्वात, मेंदूज्वर, निमोनिया, रुबेला, गालगुंड अशा आजारांवर lasikaran उपयुक्त असतं. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाच्या प्रत्येक महिन्यानुसार lasikaran वेळेमध्ये पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. लहान बाळाला जन्मापासून कोणकोणत्या लसी कोणत्या वयामध्ये देणं गरजेचं आहे आणि त्याचे काय फायदे आहेत याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. sujan sangopan आणि तुम्हाला कोणत्या विषयाबद्दलचा व्हिडिओ पाहायचा आहे ते जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करता त्यावेळी तुम्हाला त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळेल. असेच उपयुक्त व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त व्हिडिओ. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.